bail pola सणानिमित्त बैल धुण्यासाठी चौदा वर्षीय सूरज सकाळी लवकर तयार झाला. बैलाला धुण्यासाठी बाहेर काढायला गेला असता अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सूरज कदम असं मयत मुलाचं नाव आहे. जालन्यातील परतूर तालुक्यातील खांडवीवाडी शिवारात ही घटना घडली. सूरज गुरुवारी गावाजवळील असणाऱ्या खदानीवर बैल धुण्यासाठी गेला होता. बैल धुण्यासाठी सूरजनं शिक्षकाला सुट्टी मागितली होती. मात्र शाळा सोडून बैल धुण्यासाठी जाण्यास शिक्षकांनी परवानगी दिली नाही. मधल्या सुट्टीत शिक्षकांची नजर चुकवून सूरज घरी आला. आपल्या चुलत्यासोबत गावाजवळ असणाऱ्या खदानीवर बैल धुण्यासाठी गेला. गावातील अनेक जण यावेळी बैल धुण्यासाठी खदानीवर आले होते. मात्र सगळे बैल धुण्यात मग्न असताना पाय घसरून सूरज पाण्यात बुडाला. जवळ असलेल्या ग्रामस्थांनी त्याला पाण्यातून बाहेर काढलं आणि तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी सूरजला तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त केली जाते. सूरज हा त्याच्या आई वडिलांना एकुलता एक मुलगा आहे. त्याचा अचानक पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्यानं गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सूरजच्या पश्चात आई वडील आणि एक बहीण असा परिवार आहे.